नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM किसानचा 2 ऑगस्टपासून जो हप्ता जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयांचा हप्ता हा जमा झालेला आहे. पण शेतकरी वारंवार प्रश्न विचारत आहेत की जे PM किसानचा हप्ता काही शेतकऱ्यांच्या अजूनही जमा झालेला नाही, यामागचे काय कारण असू शकते आणि हप्ता जमा का झाला नाही, तर या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशा सरकारी योजना आणि शासकीय योजनांसाठी तुम्हाला अपडेट मिळत राहतील. PM किसानचा जो हप्ता आहे तो हप्ता अजून काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही आहे. तर आपल्याला एक PM किसानच्या पोर्टलवरती एक नवीन अपडेट आलेली आहे. तर जर आपण ते अपडेट काय आहे पूर्णपणे जाणून घेऊ. आणि PM kisan जे जिओ जी वेबसाईट आहे ते वेबसाईट आपण ब्राउझरवरती ओपन केलेली आहे आणि पहिली जी केस आहे जे म्हणजे फार्मर रिक्वायरमेंट आहे, म्हणजे 1/2/2019 जर यानंतरची जमीन जर मालकाच्या नावावर असेल तर त्यांना 2000चा हप्ता मिळणार नाही. आणि दुसरी केस आहे ती म्हणजे कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत असल्याचे हे प्रकरण सरकारच्या समोर आलेले आहेत. आणि हे प्रकरण आता फक्त उदाहरण म्हणजे कसं वाईफ आणि हजबंड म्हणजे यापैकी एकाच व्यक्तीला ह्या PM किसानचा लाभ घेता येणार आहे. अशा प्रकारे जे फायदे प्रत्यक्षात एक पडताळणी होऊपर्यंत तात्पुरता हप्ता हा रोखवण्यात आलेला आहे. आणि अधिक माहिती शेतकऱ्यांच्या PM किसान वेबसाईटवरती, मोबाईल ॲप्सवरती KYC तपासण्यासाठी रिक्वेस्ट करत आहेत. आशा करतो या अपडेट आपल्याला पूर्णपणे समजले असेल. तर या व्हिडिओला एक लाईक करा, ही माहिती आपल्या कौटुंबिक पर्यंत शेअर करा आणि अजूनही आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्री आहे, असे सरकारी अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.